जी रोपं जी आणली ती कुठून आणलेली आहेत?
आपण रोपं आणलेले ते अं, तळसंदे, वारणा रोड, Seema Biotech यांची रोपं आपण वापरलेली आहेत. मला तर रोपं एक नंबर वाटली. जी रोपं बघितली, ह्याचा वादा बघितला आणि एक्सपोर्टच्या हिशोबानं आपल्या मला ते बरं वाटलं थोडंसं इतर रोपांच्या पेक्षा. साधारणतः क्षेत्र आपलं दहा एकर आहे. जादा असल्यामुळं साधारणतः आपल्याला औषध मारायला किंवा ह्याच्याला प्रॉब्लेम येणार नाही. त्या अनुषंगाने हे मला अंतर बेस्ट वाटतं.
मग अंतर किती आहे आता?
आठ बाय चार अंतर आहे हे.
आठ.
नाही, असं काय एक्सपोर्टसाठी काय वेगळं नियोजन करायला लागते असं काहीच नाही आहे.
मिळेल तुम्हाला.
माझी उत्पादनाची अपेक्षा साधारणतः पंचवीस ते तीस टनापर्यंतची अपेक्षा आहे. त्यातील माझ्या अंदाजानं साधारणतः वीस ते बावीस टन एक्सपोर्ट होईल.
नमस्कार, मी Seema Biotech private limited तळसंदेचा प्रतिनिधी अभिजित गुरव. आज आपण अ, कर्नाटक भागातील नेज या गावी आलेलो आहे. आज आपण राजेंद्र मसुटे यांच्या केळी प्लॉटवरती आलेलो आहे. यांच्या केळी एक्सपोर्ट झालेल्या आहेत, तर त्याविषयी माहिती आपण घेऊ त्यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथमतः तुमचे बागेची एक्सपोर्टसाठी निवड झाल्याबद्दल तुमचे हार्दिक अभिनंदन. Seema Biotech परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आता आपण यांच्याकडून एक्सपोर्टसाठी यांची निवड झाली केळीची, तर ह्यांनी सुरुवातीपासून जे व्यवस्थापन केलेलं आहे त्याविषयी माहिती घेऊ. तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र अण्णासो मसुटे. आपली केळी ही नेज गावात आहे, कर्नाटक, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव.
आता जी तुम्ही केळीची लागण केलेली आहे ती किती क्षेत्रावर केलेली आहे?
हां. ही साधारणतः दहा एकरवर आपण केळीची शे- लावण केलेली आहे.
हं. जी लागण केलेली आहे ती कोणत्या महिन्यामध्ये केलेली आहे आपण?
जानेवारी अकरा ते पंधरा तारखेच्या दरम्यान प्लांटेशन आपलं सगळं झालेलं आहे.
हां, जी रोपं जी आणली ती कुठून आणलेली आहेत?
आपण रोपं आणलेलं ते अं, तळसंदे, वारणा रोड, Seema Biotech यांची रोपं आपण वापरलेली आहेत.
किती रोपं बसली सर्वसाधारण?
साधारणतः बारा हजार आठशे साधारणतः रोपं बसलेत आपले.
रोपांची जी तुम्ही निवड केली Seema Biotechची, तर तुम्हाला त्याविषयी माहिती कोणी दिली रोपांविषयी?
हा हा. इथं आमच्या शेजारी, शेताशेजारी विनय पाटील म्हणून आहेत, हे आमचे मित्र आहेत. यांनी साधारणतः दोन वर्ष झाले करायला लागलेत. यांची रोपं बघितली, ह्याचा वादा बघितला आणि एक्सपोर्टच्या हिशोबानं आपल्या मला ते बरं वाटलं थोडंसं इतर रोपांच्या पेक्षा. त्याच्यासाठी मी ह्यांचा प्लॉट मी बघितलेला बऱ्यापैकी. ह्यांचा पण थोडा चांगलं मार्केटमध्ये व्यवस्थित अं, केळींची लांबी रुंदी व्यवस्थित मिळाली, मला ते बरं वाटलं. त्याच्यासाठी मी ह्यांच्याकडनं पत्ता घेऊन मी तुमचं रोपं घेतली.
हां, अ, तुम्ही रोपं लावताना जी पूर्व मशागत केली आहे त्याविषयी जरा माहिती सांगा.
पूर्वशागत पहिल्यांदा साधारणतः कनी एक वेळा नांगरट केली, एक दोन वेळा उभी आडवी नांगरट केली. त्याच्यानंतर साधारणतः हिरवळ खत परत करून घेतलं तागढेलच्या, ते पण मोडून घेतलं. त्याच्यानंतर साधारणतः एका एकराला चार ट्रॉली शेणखत घातले आपण. त्याच्यानंतर परत फन कुळव करून सरी सोडून बेड सोडून साधारणतः ड्रीपचे लॅटरल हातरून वापसा कंडिशन आणून त्याच्यानंतर मग रोपं आपण प्लांटेशन केलेलं आहे.
साधारण रान किती महिने तापू दिले तुम्ही?
साधारणतः एक दोन महिने रान तापलेलं आमचं, पूर्ण मशातीच्या कालावधीमध्ये साधारणतः एक दोन महिने ह्या गोष्टीला गेलेला आहे आमचं.
हं. आणि जे अंतर केलेलं आहे ते अंतराची जरा माहिती सांगा तुम्ही.
हे अंतर मला सोयीस्कर वाटते, कारण की इतर वेळी मी केळीची बागा केल्या सात बाय पाच चार सहा बाय पाच ने ह्या अंतरनं मी केलेलं आहे. तर हे अंतर मला असं बरं वाटलं की साधारणतः क्षेत्र आपलं दहा एकर आहे, जादा असल्यामुळं साधारणतः आपल्याला औषध मारायला किंवा ह्याच्याला प्रॉब्लेम येणार नाही, त्या अनुषंगाने हे मला अंतर बेस्ट वाटतं.
मग अंतर किती आहे आता?
आठ बाय चार अंतर आहे.
आठ. पाणी व्यवस्थापनासाठी तुम्ही काय केलेलं आहे?
साधारणतः पाण्याचे व्यवस्थापन साधारणतः आमची माळ जमीन आहे, जमिनीमध्ये सात आठ प्रकार आहे. त्याच्यासाठी काय केलं आम्ही फायलो ह्या कंपनीचं का नाही वॉटर मॅनेजमेंटसाठी मशीन बसवलंय. त्याचं साधारणतः सहा सात इंचावर एक सेन्सर असतोय आणि दीड ते दोन फुटावर एक सेन्सर असतोय. त्या सेन्सरच्या अनुषंगानं आम्हाला मोबाईलला मेसेज येते, ज्या त्यावेळी चेक करणार, चेक करून त्या अनुषंगानं आम्ही पाणी सोडत होतो, पाण्याचं मॅनेजमेंट करत होतो.
हां, आता तुमच्या बेडवर जे दिसतंय डबल लॅटर, डबल लॅटर करण्याचं कारण काय?
डबल लॅटरल करण्याचे हे माळ रान आहे आणि साधारणतः आपण आठ बाय आठ फुटाला झाड आहे, सरीचं अंतर आठ फूट आहे. आठ फुटाने त्याच्या इकडे एक दोन फूट आणि इकडे दोन फुटाला दोन्ही बाजूला दोन लॅटरल वापरलेलं आहे आपण, नेटाफिमचं पीसी लॅटरल वापरलेलं आहे आपण.
हं.
आणि मध्ये साधारणतः चार फूट अंतर गावते बरोबर आपल्या ह्यातनं ट्रॅक्टर फर्टिगेशन बाकीच्या काही गोष्टी सगळ्या औषध स्प्रेइंग साठी चालते, त्यासाठी हे अंतर आपण निवडलं.
हां, आणि त्याचा फायदा म्हणजे अ, बेडमध्ये गारवा राहायला मदत झाली.
हा हा दोन्ही बाजूने लॅटरल असल्यामुळे दोन्हीकडे एकसारख्या मुळ्या म्हणजे मुळ्याची व्यवस्थित वाढ झालेली आहे. खताचं व्यवस्थित पण व्यवस्थापन पण व्यवस्थित झालेलं आहे.
हां, खत व्यवस्थापनासाठी जे तुम्ही काय काय वापरलेलं आहे ते
खताचं व्यवस्थापनाचं पहिले जे आम्ही आहे ते साधारणतः पंचेचाळीस दिवसाला एक डोस भेसळ डोस वापरलाय. त्याच्यानंतर एक महिना दोन तीन महिन्यापर्यंत महिन्या महिन्याला डोस भेसळ डोस वापरलाय. आणि पक्की भरणी बांधणी झाल्यानंतर साधारणतः ड्रीपमधनं आपण साधारणतः प्रत्येक आठवड्याला शेड्यूल म्हणजे तुमच्या मार्गदर्शनाखाली आठवड्या आठवड्याला शेड्यूल ठेवून आता शेवटपर्यंत आम्ही हार्वेस्टिंग पर्यंत आठ आठ दिवसाचं आमचं शेड्यूल आहे लागवडीचं. म्हणजे ज्या त्याप्रमाणे ज्याची जी पोटॅशची गरज आहे त्यावेळी ज्या त्यावेळी पोटॅश वापरले, फॉस्फरसची जेव्हा गरज आहे त्यावेळी ज्या त्यावेळी सगळं ड्रिपनं सगळं नियोजन आम्ही केलेलं आहे.
म्हणजे वॉटर सोल्युबल खतं वापरलेले आहेत ते.
वॉटर सोल्युबल खतं आपण कंपल्सरी वापरले.
हां, त्यामध्ये कुठली कुठली खतं वापरली तुम्ही?
पोटॅशियम सोनाडा वापरले, झिरो झिरो पन्नास वापरले, एमओपी वापरले, बारा एकसष्ट वापरले.
हं. तण नियंत्रणासाठी तुम्ही काय काय कशाचा वापर केला किंवा मनुष्यबळाचा वापर केला का?
नाही, इथं मनुष्यबळ इथं थोडंफार कमीच आहे. हे अंतर जर आम्ही जे आठ बाय चार निवडलंय ना, हे पूर्ण ट्रॅक्टरनं मशागतीसाठीच निवडलेलं आहे. आणि जे आपण केलेलं आहे हे ट्रॅक्टरच्या मशागतीनेच केले, लेबर नाममात्र लागल्यात.
एक्सपोर्टच्या दृष्टीने केळीसाठी, केळी बागेसाठी तुम्ही काय वेगळं व्यवस्थापन केलेलं आहे काय?
नाही, असं काय एक्सपोर्टसाठी काय वेगळं नियोजन करायला लागते असं काहीच नाही आहे. म्हणजे असं घाबरण्यासारखं काय नाही. पहिल्यांदा मी घाबरत होतो, एक्सपोर्ट होईल का नाही, होईल का नाही, कसं करायचं, असं थोडंसं मी पण कन्फ्युज होतो. तर साधारणतः तसं काही नाही आहे. पहिले जर जमिनी आपली सशक्त असेल, जर जमिनीत ताकद असेल आपली, पूर्व मशागत किंवा खताचं व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं आणि साधारणतः पर्यंत आपलं जर वादा बाहेर पडला, पडल्यानंतर साधारणतः आठ आठ दहा दहा दिवसांना आपण कणी साधा करप्यावरलं म्हणा किंवा कीटकनाशक म्हणा, वरच्यावर जर जर आपण मारलं तर एवढा काय फरक पडत नाही आणि असं वेगळं काय केलेलं नाही आपण.
अं, केळी लागणीपासून ते काढणीपर्यंत आतापर्यंत तुम्हाला अं, सर्वसाधारण एकरी किती खर्च आलेला आहे?
साधारणतः एकरी साधारणतः खर्च म्हटला प्लांटेशन टू हार्वेस्टिंग, म्हणजे प्लांटिंग म्हणजे रोपापासून ते हार्वेस्टिंग पर्यंत आज अखेर साधारणतः मला ते ऐंशी ते ब्याऐंशी हजार रुपये एका एकराला खर्च आला. शेणखतासकट शेतात आले रोपं, शेणखत, भेसळ डोस, साधारणतः करप्यासाठी आपण जे खतं जे म्हणजे कीटकनाशक जे वापरले ते, परत साधारणतः वर टॉनिक काय मारलं ते, मायक्रोन्युट्रन्स काय असतील ते, वॉटर सोल्युबल भेसळ डोस, हे सर्व काही मिळून आज अखेर जरी म्हटला सा हार्वेस्टिंग पर्यंत म्हटलं असं तर ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मला खर्च आला.
उत्पादन उत्पादन सर्वसाधारण काय मिळेल तुम्हाला?
माझी उत्पादनाची अपेक्षा साधारणतः पंचवीस ते तीस टनापर्यंतची अपेक्षा आहे. त्यातील माझ्या अंदाजानं साधारणतः वीस ते बावीस टन एक्सपोर्ट होईल ही अपेक्षा आहे कमीत कमी माझी.
अं, आमच्या कंपनीकडून, Seema Biotech कंपनीकडून जे तुम्हाला मार्गदर्शन सल्ला मिळा मिळालेला आहे वर्षभर, त्याविषयी तुम्हाला काय अभिप्राय असेल तर सांगा.
नाही, Seema Biotech बद्दल काय सांगायचं नाही, त्याच्याबद्दल काहीच नाही, त्याच्याबद्दल म्हणजे शंकाच नाही. मला तर रोपं एक नंबर वाटले. परत त्याच्यानंतर हे आमचे गुरव साहेब आहेत, लावल्यापासून प्लांटेशन टू हार्वेस्टिंग पर्यंत प्रत्येक महिन्याला न चुकता साधारणतः फोन करून येणार, व्हिजिट देणार, त्यांचं मार्गदर्शन असणार, सल्ला असणार. काही अडचण आहे, वातावरणात काही बदल झाला तर आमच्याकडे असं झालंय, तुमच्याकडे असं झालंय काय, एखादा असं पण आम्हाला सल्ला देणार, एखादा औषध काय लागत असेल तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये हे मारून घेतला तर घ्या, असा पण सल्ला दिलाय. त्याच्याबद्दल काय Seema Biotech बद्दल काही आम्हाला अडचण नाही.
केळी पिकाविषयी तुम्ही शे- इतर शेतकऱ्यांना काय सल्ला मार्गदर्शन देणार?
ठीक आहे, चांगला प्रश्न विचारला, मला पण थोडंसं बरं वाटलं. बोलायचं केळी झालं तर पहिल्यांदा केळी असं पीक आहे की शे ऊस जसं शेतकऱ्यांचं आहे आळशी पीक, तसं केळीचं पण तसंच आहे. फक्त काही गोष्टी आहेत, पहिले तीन महिने व्यवस्थित जपणे, त्याच्यानंतर परत तीन महिन्याचा कालावधी गर्भधारणा आणि तीन महिन्यानंतर हार्वेस्टिंगच्या साधी किरकोळ स्प्रे आहे. आपण म्हणतोय केळी केळी लई खर्च येतोय किंवा काय, असं काही नसते. मी ऊस पण केलंय, माझा ऊस पण आहे, केळी पण आहे. केळी आणि ऊसामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस हजारचा फक्त फरक पडतोय.
हा एवढाच फरक आहे. खरं केळी हा प्रत्येक शेतकऱ्यांनी लावावी आणि एक्सपोर्ट करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. एक्सपोर्टच्या संदर्भात आता मार्केट ओपन झालेलं आहे. मार्केट आपण भारतात जर विचार केला तर साधारणतः एक टक्का ते दोन टक्केच फक्त आपण एक्सपोर्ट करतो. अजून मागणी एवढी आहे आणि एक्सपोर्ट होणं लई गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी चार पैसे मिळतील. साधारणतः दोन शब्दात सांगायचं झालं तर उसाला आपला तीन साडेतीन रुपये दा- भाव फिक्स आहे. ते आता दोन रुपये खर्च वजा होता साधारणतः रुपये दीड रुपये राहतोय. केळीचा तसा हिशोब जर केला असा तर साधारणतः आपल्याला लावणीला चार साडेचार रुपये खर्च येतात. साधारणतः तीस ते पस्तीस टनाला ॲव्हरेजला किलोला चार हजार रुपये खर्च येतोय. आणि त्यातनं जर आपली फ्लेक्झिबिलिटी राहिली तर साधारणतः एक्सपोर्ट झालं तर आपलं डबल तिबल पैसे होतात. बारा रुपये ते पासून पंचवीस रुपये पर्यंत आपल्याला रेट मिळू शकतो. आणि कोरोना काळामध्ये जेव्हा केळी दोन रुपये झाली तेव्हा शेतकरी लावायचं बंद केलं. त्यावेळी मी पण होतो त्या कोरोनामध्ये. माझं दोन रुपये एक्सपोर्टवाल्यांनी सात रुपये नेला, एक्सपोर्टनं सात रुपये आणि लोकल मार्केटवाल्याने दोन रुपये किलोनं नेला. हे दुर्दैवी आहे. आणि त्यातून मी शिकलो की दोन एकर लावलेली म्हणजे दुसऱ्याच्या पाया पडण्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये ग्रुपमध्ये शेती जर केला असा, केळी हे केळीसारखं सोपं पीक आहे आणि शेतकऱ्यांना एका वर्षात ऊस चार वर्षात जे ऊसात पैसे मिळणार आहे ते एका वर्षात केळीमध्ये पैसे निघून जातील. आणि बिवड पण चांगला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी केळी करावं हे माझं वैयक्तिक मत आहे आणि एक्सपोर्टसाठी ग्रुप शेती हे करावी.
आज तुम्ही जी केळी पिकाविषयी माहिती जी सांगितली आम्हाला किंवा एक्सपोर्ट करण्याच्या दृष्टीने शेतकऱ्यांना काय करावं लागेल ह्याविषयी माहिती सांगितल्याबद्दल तुमचे Seema Biotech परिवारातर्फे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.